हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने चॉकलेट प्लम केकची रेसिपी अगदी स्टेप वाईज बघणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा केक बनवला होता माझ्या हसबंडच्या बर्थडेसाठी. प्लम केक ॲक्च्युअलमध्ये बनवला जातो वाईनमध्ये, पण आपण वाईन वगैरे घेत नाही म्हणून आपण ऑरेंज ज्यूसमध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी दोन ऑरेंज घेतलेले आहे. बाकीचे सर्व इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला स्टेप वाईज सांगणार आहे बघा. तर पहिल्या स्टेपमध्ये आपण करणार एक बाउल घेणार आहे, त्यावर चाळणी ठेवणार आहे आणि ऑरेंज अशा पद्धतीने मधून कट करून घेणार आहे आणि मिक्सरच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने ज्यूस काढणार आहे. त्याचा बघा अगदी सोप्या पद्धतीने ज्यूस तयार होतो. आणि आपल्याला एक वाटीचं माप घ्यायचं आहे केकसाठी आणि ते त्याच मापाने आपण पूर्ण केक तयार करणार आहे. बघा छानपैकी अगदी सोप्या पद्धतीने आपलं ज्यूस तयार झालेला आहे. हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे पूर्ण आणि तयार झालेला ज्यूस आहे ते आपण मोजून घेणार आहे. तर तो भरला होता अर्धी वाटी. आता एका भांड्यामध्ये आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण दोन चमचे काळे मनुका, दोन ते तीन चमचे साधे मनुका, एक वाटी आपल्याला टाकायचा आहे टुटी फुटी आणि तीन ते चार चमचे टाकणार आहे आपण चेरी. आता त्याला मिक्स करायचं आहे. ॲक्च्युअलमध्ये हे सर्व इन्ग्रेडियंट्स एक दिवसासाठी भिजत घातले जातात, पण आपण अशा पद्धतीने भिजत घालणार नाही आहे, त्याला शिजवणार आहे. तर गॅसवर आपण पाच ते दहा मिनिटासाठी शिजवणार आहे. हे बघा छान त्याला उकळी आली की त्यामध्ये टाकणार आहे आपण पाववाटी पाणी आणि अर्धा लिंबाचा ज्यूस टाकायचा आहे आपल्याला आणि परत त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. छान शिजला गेलं की आपल्याला खाली उतरून ठेवणार आहे आणि पूर्ण याला गार करणार आहे. तर ही होती आपली पहिली स्टेप. तर दुसऱ्या स्टेपमध्ये आपण काय करणार आहे, एक बाउल घेणार आहे, त्यामध्ये आपण पाऊण वाटी पिठी साखर घेणार आहे आणि एक वाटी दही घेणार आहे. आता याला मस्त मिक्सरच्या सहाय्याने छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान फेटून घ्यायचा, व्यवस्थित साखर दही मिक्स झालं की त्यामध्ये आपण अर्धी वाटी तेल टाकणार आहे. तर तेल आपल्याला साधं टाकायचं आहे, कुठल्याही फ्लेवरचं किंवा स्मेलचं तेल टाकायचं नाही आहे. सूर्यफुलाचं जर तेल वापरलं तर अतिउत्तम. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक चमचा व्हॅनिला इसेन्स. त्याला आपण छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे चारही इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मिक्स झालेले आहे. तर ही होती आपली दुसरी स्टेप. तिसऱ्या स्टेपमध्ये आपण त्याच बाउलवर ठेवणार आहे एक चाळणी, त्यावर घेणार आहे आपण दीड वाटी मैदा, दोन चमचे कोको पावडर, एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा दालचिनी आणि लवंगची पूड घ्यायची आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर घ्यायची आहे. दालचिनी आणि लवंगला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, मस्त पावडर तयार होतं. सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आणि ओले इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मस्त मिक्स झालं की ही झाली आपली तिसरी स्टेप. चौथ्या स्टेपमध्ये आपण त्यामध्ये टाकणार आहे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्समध्ये बारीक कट केलेले काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता आणि सोबत टाकला आहे मी पंपकिन सीड. सोबत आपण जे ऑरेंज ज्यूसमध्ये शिजवलेले मनुका वगैरे ते टाकायचं आहे. सर्व मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला केक टीन घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला बटर पेपर लावायचा आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल लावायचं आहे, मैदा मैदा टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये केकचं बॅटर टाकायचं आहे. मस्त आपल्याला टॅप करायचं आहे. वरून आपल्याला प्लेन करायचं नाही आहे, फक्त टॅप करायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपला केक बेक झाला पाहिजे. त्यावर आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकले तरीही चालेल. मी ऑलरेडी कढईमध्ये मीठ टाकून एक जा स्टँड टाकून त्याला प्रीहीट करायला ठेवले होते. आपला केक तयार झालेला आहे. आता आपण याला बेक करायला ठेवणार आहे. बघा, ही आपली सहावी स्टेप आहे. झाकण ठेवून मस्तपैकी याला बेक करायचं आहे. तर पहिले जे वीस मिनिट आहेत आपल्याला बिलकुल झाकण उघडून पाहायचं नाही आहे. नंतर आपण त्यावरून ठरवायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे, नाही तर आपला केक जळू शकतो. कमीत कमी आपल्याला चाळीस ते पन्नास मिनिटापर्यंत बेक करायचं आहे. मस्त केक फुलला होता माझा बघा. आता आपण याला पूर्ण गार करायचं आहे. नंतर याला आपण डिमोल्ड करायचं आहे. बघा किती छान असा आपला केक तयार झाला, किती छान असा फुललेला आहे. तर आपला चॉकलेट प्लम केक तयार झालेला आहे अगदी सोप्या पद्धतीने. छान मस्त फुललेला पण आहे, दिसायला पण परफेक्ट झालेला आहे, टेस्टला पण एक नंबर झाला होता. कट करून दाखवते, अगदी इझिली कट झालेला आहे. परफेक्ट असा प्लम केक तयार झालेला आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन सोप्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. Bye bye.